या बातमीचे प्रायोजक आहेत इक्बाल फॅशन, बेगमपेठ मार्केट, सोलापूर.
प्रसिद्ध
न्यूरोफिजिशियन डॉ. शिरीष वळसंगकर यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी अटकेतील मनीषा मुसळे माने यांच्या जामिनावर शनिवारी दिनांक 23 होणारी सुनावणी आता सोमवारी दिनांक 23ला होणार आहे. वकील आजारी असल्यानं सुनावणी पुढे ढकलावी अशी मागणी सरकार पक्षानं केली होती. न्यायालयानं ती मान्यही केली आहे. डॉक्टर वळसंगकर यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी मनीषा मुसळे माने यांना 20 एप्रिल रोजी अटक झाली असून त्या सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांनी ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांच्यामार्फत अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश जयदीप मोहिते यांच्या न्यायालयात जामिनासाठी अर्ज केलाय. त्यावर शनिवारी दिनांक 21 दुपारी सुनावणी होणार आहे. मात्र जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह रजपूत हे आजारी असल्यानं सुनावणी पुढे ढकलण्याची मागणी सरकार पक्षानं अर्जाद्वारे केली आहे. यात संशयित माने मुसळे यांचे वकील ॲडव्होकेट नवगिरे यांनी हरकत घेत जामीन अर्जावर युक्तिवाद करण्याची तयारी दर्शवली आहे. सरकार पक्षानं नंतर युक्तिवाद करावा असंही त्यांनी न्यायालयात सांगितले. यावर सरकारी वकील ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी दोन्ही बाजूंचा युक्तिवाद एकाच दिवशी झाल्यास योग्य होईल असं म्हटलंय. अर्जदाराचे वकील यांच्या युक्तिवादाला सरकार पक्षाला उत्तर देता येईल असंही त्यांनी न्यायालयात सांगितलंय. यानंतर न्यायाधीश मोहिते यांनी सुनावणी पुढे ढकलली. तसेच जामीन अर्जावर सुनावणीसाठी 23 जून ही तारीख नेमली आहे.
आहेत.
तुम्हाला पाहिजे एक उत्तम विवाह कलेक्शनचा अनुभव? सोलापूरमध्ये एकाच ठिकाणी सर्व काही मिळायला हवंय? आमच्या इक्बाल फॅशन मध्ये मिळतंय तुमच्या विवाहासाठी सर्व काही. लेहंगा, साडी, मटेरियल, रेडीमेड आणि मुलांसाठी स्पेशल वेअर. प्रत्येक गोष्टीत दिली आहे खास सजावट, आकर्षक डिझाईन्स आणि दर्जा. आश्चर्यकारक डिझाईन्स आणि कस्टमायझेशनसह तुमच्या लग्नाचा दिवस खास बनवा. आणि हो, आमचं मोठं कलेक्शन तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेल. आकर्षक रंग आणि स्टायलिश डिझाईन्स फक्त इक्बाल फॅशन मध्ये. इक्बाल फॅशन, सोलापूरचं अग्रगण्य विवाहासाठीच्या कलेक्शनसाठी आणि तुमच्या सुंदर दिवशी आणा इक्बाल फॅशनचा स्पर्श. मग आताच भेट द्या इक्बाल फॅशनला. आमचा पत्ता बेगमपेठ मार्केट, सोलापूर.
Please, please.